नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पाच मे पासून पाणी कपात, पुणेकरांनो पाणी जपून वापरा. पुणेकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. पाच मे पासून पाणी कपात लागू होणार. कोणत्या दिवशी कोणत्या भागात राहणार पाणी बंद? पुण्यात पाच मे पासून आठवड्यातून एक दिवस पाणी बंद. कात्रज, आंबेगाव, धायरी, शेवगड रस्ता परिसरात मोठा फटका बसणार आहे. पुणे शहरातील उपनगरामध्ये पाच मे पासून पाणी कपात करण्यात येणार आहे. शहरात पाण्याची मागणी वाढली असून उपलब्ध पाणीसाठा मर्यादित असल्याने पुणे नगरपालिकेने हा कठोर निर्णय घेतलेला आहे. या पाणी कपात मोहिमेची सुरुवात दक्षिण पुण्यातील कात्रज, आंबेगाव, धायरी, सिंहगड रस्ता परिसरातून होणार आहे. या भागांना वडगाव जलशुद्धीकरण केंद्रातून पाणीपुरवठा होते. मात्र येत्या केंद्रातून पाणी उपलब्ध अपुरे पडत असणारे महानगरपालिकेने आठवड्यातून एक दिवस पाणीपुरवठा थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. पाच मेपासून या भागात चक्राकार पद्धतीनं पाणीपुरवठा करण्यात येणार असून प्रत्येक भागात आठवड्यातून एक दिवस पाणी बंद राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी वेळेवर पाण्याची साठवणूक करावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. सोमवार Balajinagar, Shrihari society, Gurudatt society, Saikrupa society, survey number तेवीस, गुलमोहर सोसायटी, पवार हॉस्पिटल परिसर, कात्रज सोसायटी परिसर, गुजर वस्ती, कात्रज तलावालगतचा पूर्व भाग, चौधरी गोठा, Kondhwa, Sainagar, Gajanan Maharaj Nagar, Shantinagar society, Mahananda society, Sawant colony, Shrikrishna colony. Aadesh news network. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.